नमस्कार, मी मयूर राजेंद्र शहाणे, संचालक मयूर अलंकार. नुकताच काठे गल्ली तपोवन लिंक रोड या ठिकाणी मयूर अलंकारच्या चौथ्या शाखेचा शुभारंभ झालेला आहे आणि ग्राहकांचा उदंड प्रतिसाद या शाखेला लागू राहिला. तर मी नक्कीच सर्व नाशिककरांना, खास करून नाशिक रोड, काठे गल्ली, इंदिरानगर, रामनगर इकडच्या गिरायकांना मी विनंती करेल का तुम्ही नक्कीच एकदा या शोरूमला भेट द्या.
आपण एक संकल्पना घेऊन चालले होते, वारसा म्हणजे काय?
धन्यवाद. वारसा म्हणजे आता ही जी मयूर अलंकार पेढी जी आहे, या पेढीचं बीज जे रोवलं हे आमच्या आजोबांनी बाळकृष्ण कुशाभाऊ शहाणे, त्याच्यानंतर आमचे वडील राजेंद्र शहाणे यांनी ते पुढे नेलं आणि आता आमची तिसरी पिढी जी आहे त्याच्यामध्ये मुकुंद, मयूर आणि वैभव ही पिढी पुढे घेऊन चालली आहे. आणि नक्कीच आम्हाला खात्री आहे का पुढची येणारी पिढी देखील मयूर अलंकारचा वारसा हा असाच जपत, ज्या विश्वासाने मयूर अलंकारचे आतापर्यंत काम केलेलं आहे त्याच विश्वासाने पुढची पिढी पण असंच काम करेल असं मला नक्कीच खात्री आहे.
नाशिकमध्ये मयूर अलंकार हे ब्रँड तयार झालंय. मी नाशिकमध्ये नव्हे तर उत्तर महाराष्ट्रात, महाराष्ट्रात तुम्ही कुठे जाल तर त्यांनी एका गोष्टीवर सुरू केलेला मयूर अलंकार म्हणजे त्यांचे आजोबा असतील, त्यांचे वडील असतील आणि आता स्वतः मयूर अलंकारचे सर्वे सर्वा मयूर शेठ आपल्या बरोबर आहे. मयूर शेठ, काय सांगाल, ग्राहकांचा विश्वास आणि ही चौथी पिढी तुम्ही सुरू केली, काय सांगाल?
नक्कीच मयूर अलंकारचं जे बीज रोवलं गेलं ते आमचे आजोबा बाळकृष्ण कुशाभाऊ शहाणे, त्याच नंतर त्याच्यानंतर आमचे वडील राजेंद्र बाळकृष्ण शहाणे आणि आम्ही आता तिघ भाऊ मुकुंद, मी आणि वैभव या व्यवसायात गेल्या सत्तर वर्षापासून आहोत. ग्राहकांनी दाखवलेला जो विश्वास आहे हा त्यांनी अनुभवलेला आहे आणि त्याच बळावरती, त्याच जोरावरती मयूर अलंकारची वाटचाल सुरू आहे. नक्कीच हाच विश्वास आणि असेच क्वालिटीचं वर्क मयूर अलंकार कायम करत राहील. ग्राहकांना आवडणारे विविध प्रकारचे दागिने हे मयूर अलंकारमध्ये उपलब्ध आहे. मी सर्व नाशिकरांना तुमच्या माध्यमातून नक्की विनंती करेल का एकदा मयूर अलंकारच्या टाकळी आपल्या टाकळी रोड, तपोवन लिंक रोड, काठी गल्ली शाखेला नक्की भेट द्यावी.
म्हणजे कुंभमेळ्यापूर्वी ग्राहकांची पर्वणी तुम्ही आजपासून सुरू केली असं म्हणायला हरकत नाही.
आणि नक्कीच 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 तपोवन लिंक रोड या शाखेचं आज उद्घाटन झालेलं आहे.
कोणी केलं साहेब उद्घाटन?
उद्घाटन आमचे आजोबा बाळकृष्ण कुशाभाऊ शहाणे आणि मान्यवर होते, सीमाताई हिरे होत्या, फरांदे मॅडम होत्या, वसंत भाऊ होते, ते असे बरेच मान्यवर होते.
आणि वर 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 निश्चितपणे मयूर अलंकारच्या या चौथ्या पिढीला ग्राहकांनी भेट द्यावी, कारण सुरुवातीला उद्घाटनाच्या काळात त्यांनी ऑफर देखील दिली होती. ऑफर आमच्या ग्राहकांना सांगा.
नक्कीच नक्कीच उद्घाटनानिमित्त खास उद्घाटनानिमित्त खास ग्राहकांसाठी आम्ही फक्त आणि फक्त दहा टक्के मजुरी घेणार आहे. मजुरी जी पहिले सोळा टक्के, अठरा टक्के, वीस टक्के अशी जी मजुरी असती ती आहेच, परंतु या दहा दिवसासाठी ती मजुरी फक्त दहा टक्के.
म्हणजे नवरात्रात ग्राहकांना ऑफरची पर्वणी देण्याचा तुमचा संकल्प आहे आणि ग्राहकांची जी काही पहिल्या दिवशी गर्दी आहे त्या गर्दीतले तर असं वाटतंय की नक्कीच तुम्ही पाचवी शाखा कुंभमेळा सुरू होण्यापूर्वी सुरू कराल.
नक्की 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 नक्कीच.
धन्यवाद. वेध न्यूजच्या माध्यमातून मयूर अलंकार यांना वेद परिवाराच्या वतीने शुभेच्छा चिंतित. धन्यवाद. मयूर अलंकारची नाशिकमध्ये चौथी शाखा सुरू झाली आहे. आपल्या बरोबर संचालक आहेत. अं, काय सांगाल तुमच्या या प्रवासाविषयी? तुमचे आजोबा, तुमचे वडील आणि आता तुमची ही नवीन पिढी, अं, चार शाखा होत आहेत. ग्राहकांचा विश्वासाविषयी काय सांगाल?
ग्राहकांचा विश्वास तर आमच्यावर खूपच आहे आणि हा प्रवास फार लांबचा आहे आणि आम्ही आमच्या आजोबांकडनं, वडिलांकडनं हे सगळं शिकत आलेलो आहे. आणि आम्ही जे सर्व्हिस कस्टमरला देतोय तर कस्टमर आमच्याकडनं तेवढा हॅपी आहे का आम्ही तो कल्चर इथपर्यंत आणलेला आहे.
अं, निश्चितपणे अं, तुमचे वडील असतील किंवा आजोबा असतील यांचा एखादा अं, तुमच्या या व्यवसायातला चांगला अनुभव सांगा तुमच्या बरोबर.
व्यवसायाचा अनुभव म्हणजे कस्टमरला आपण कशी सर्व्हिस दिली पाहिजे, कस्टमरला किती आपण घरच्यासारखं आपलं म्हणून ती सर्व्हिस दिली पाहिजे, हे आमचा हा म- अनुभव आहे. हा वडिलांकडनं आणि आजोबांकडनं हा अनुभव आम्हाला भेटलेला आहे.
अ, ग्राहकांना काय आवाहन कराल? नवरात्रात आता तुमची चौथी शाखा द्वारका जवळ म्हणजे तपोवन लिंक रोडला तपोभूमी कुंभमेळा सुरू होण्यापूर्वी सुरू झालेली आहे.
ग्राहकां ग्राहकांना मी आवाहन करेल, नक्की या शाखेला व्हिजिट करा.
काय ग्राहकांना आवाहन?
इथे पारंपरिक व आधुनिक डिझाईन्स आहेत आणि ह्या शाखेला नक्की त्यांनी व्हिजिट केलं पाहिजे.
आणि या अ, उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने तुम्ही काही ऑफर दिलेली आहे ती ग्राहकांना सांगा.
हो हो या उद्घाटन सोहळ्यानिमित्त दहा टक्के फ्लॅट मजुरी आहे, जी सगळ्यात लोवेस्ट मजुरी आहे.
बर. किती दिवसासाठी आहे?
ही बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर ही एवढ्या कालावधीमध्ये आहे.
म्हणजे नवरात्र संपल्यानंतर संपेपर्यंत तुमची ही ऑफर सुरू राहील.
हो, ही हो ऑफर आहे. हो, येस.
निश्चितपणे ग्राहकांनी मयूर अलंकारावर जो यापूर्वी विश्वास ठेवलाय असाच विश्वास यापुढेही ठेवावा असं आवाहन संचालकांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. ही नाशिकमध्ये चौथी शाखा म्हणजे नाशिकचं एक ब्रँड मयूर अलंकार म्हणून तयार झालंय. बाहेरून येणाऱ्या अं, अनेक अं, पेढ्या आहेत, सुवर्ण पेढ्या आहेत, त्यापेक्षा नाशिकच्या पेढीवर अधिक विश्वास ठेवावा असं आवाहन संचालकांच्या वतीने मी नाशिककरांना करतो. नक्की मयूर अलंकारला आपण भेट द्यावं असं आवाहन संचालकांच्या वतीने मी करतो. धन्यवाद.